नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की पंधरा मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की पंधरा मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार. पण पंधरा मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर पण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब आपलं प्रत्येक व्हिडिओ राहतंय, त्याच्यामुळे सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की पंधरा मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार हो. पण पंधरा मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर आपल्याला प्रथम देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी बाजारभाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सध्याची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा पंधरा मार्च नंतर बाजारभावावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसेल आणि या परिणामामुळे मग पंधरा मार्च नंतर बाजारभाव कशा पद्धतीनं बदलणार समजून घेऊयात.
सद्य परिस्थितीमध्ये देशातील बाजारात असणारा बाजारभाव जो आहे तो बाजारभाव किती आहे, तर हा बाजारभाव छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान. आता पंधरा मार्च नंतर काय होणार आहे तुम्हाला सांगतो. तर मुख्यत्वे देशामध्ये काही घडामोडी घडणार आहेत. आता विचार केला तर कोणत्या घडामोडी, तर पंधरा मार्च नंतर नाफेडची मोठ्या प्रमाणात विक्री ही वाढणार आहे. कशामुळे वाढणार आहे, कारण नाफेडकडे गहू, तूर आणि हरभरा हमी भावावर खरेदी केल्यानंतर त्यांची साठवणूक करण्यासाठी गोडाऊन उपलब्ध नाही. आता गोडाऊनमध्ये जागा शिल्लक नसल्यामुळे नाईलाजास्तव या ठिकाणी नाफेडला मोठ्या प्रमाणात पंधरा मार्च पासून विक्री ही सुरू करावी लागेल. मोठ्या प्रमाणात सुरू होणारी ही विक्री बाजारभावाला या ठिकाणी आधार देणार का नाही, तर शंभर टक्के आधार कशाचा देणार, याच्यामुळं पुरवठा वाढल्यानं आपल्याला बाजारभाव हे घटताना दिसणार आणि याच्यामुळंच पंधरा मार्च नंतर देशातील बाजारात प्रचंड बदलणार बाजारभाव. आणि पंधरा मार्च नंतर जर बाजारभावामध्ये दोनशेची तेजी आली तर त्या ठिकाणी आपल्याला नवल होणार नाही. पण ही तेजी येणार आहे का, तर अजिबात नाही. तेजी तर सोडून द्या, आपल्याला मंदी दिसू शकते. आणि जर पंधरा मार्च नंतर आपल्याला बाजारभाव हा साडेतीन हजारापासून तर अडतीसशेच्या दरम्यान दिसला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. म्हणजे पंधरा मार्च नंतर तेजीची शक्यता अजिबात नाही, तर मंदी येणार आहे. आणि मी सांगतो इथून पुढे भविष्य पण उज्ज्वल नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, पंधरा मार्च नंतर नाही तर आजच्या कंडिशनला विक्री करून ओरिजिनल पावती घ्यायची, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ शंभर टक्के आपणास होईल. भविष्यात देशातील बाजारात बाजारभाव पातळी सोयाबीनची ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.